न्यूज करा करा बेल आईकोन वर क्लिक बातम्या पहा आपल्या नमस्कार मी शिल्पा बावीसकर एसएस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्वाच्या बातम्या अंबरनाथ मध्ये बॅनरच्या वादातून पालिकेच्या अधिकाऱ्याला वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली भांडार विभागाचे प्रमुख सचिन गायकवाड यांना वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली प्रवीण गोसावी असं वंचितच्या कार्यकर्त्याचं नाव आहे या मारहाणीच्या निषेधार्थ नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले वंचितच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे कर्मचारी भांडार विभाग मिळकत विभाग सांभाळणारे विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना तक्रारदार प्रवीण गोसावी यांनी काही लोकांच्या समक्ष मारहाण केलेली आहे आणि त्या विरोधामध्ये नगरपरिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे सचिन गायकवाड यांच्या समर्थनार्थ आणि त्याच्या त्याच्यावर मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जमा आहेत आणि आम्ही आता या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करतो की अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या वारंवार उद्भू नये म्हणून त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी आणि आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे एका मिळाला हॉस्पिटल या प्रकरणात तुम्हाला न्याय मिळेल असं वाटते न्याय मागणी करण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणार आता सगळ्यात प्राधान्यक्रम आहे की याचं निषेध आम्ही केलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे कर्मचाऱ्यांनी सगळे कर्मचारी तुम्ही पाहू शकता की सर्व कर्मचारी आपले आपले टेबल सोडून या ठिकाणी नगरपालिका गेटचा जवळ जमा आहे म्हणजे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची प्रवृत्तीचा त्रास आहे हे सगळ्या कर्मचाऱ्यांना माहिती आहे मग या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही इथे बसलेलो आहे आम्ही कोणाला नागरिकांना त्रास देण्यासाठी बसलो नाही आहे किंवा नागरिकांच्या विरोधात बसलो नाही आम्ही नागरिकांचं कामच करण्यासाठी बसलो पण अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्तीवरती वेळेस आळा घालावा याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत त्या ठिकाणी हे आंदोलन किती वेळ राहणार आहे आज पूर्ण दिवसभर काम बंद राहणार आहे आणि आम्ही आता इथून पोलीस स्टेशनला सचिन गायकवाड यांच्यासोबत जाणार आहोत गुन्हा नोंद करण्याची मागणी करणार तो जो तक्रारदार आहे तो हॅबिच्युअल आहे ज्ञान हर दिन वो जो नगर पालिका के विविध डिपार्टमेंट हैं वहाँ पर जाके कुछ कंप्लेंट्स काम नहीं हुआ या कुछ नहीं ऐसे हमेशा तकरार करते रहता है और आ, अधिकारियों को ब्लैकमेल करते रहता है पैसे की मांग नहीं करता है तो जो करते रहेंगे वो बात अलग है लेकिन यहाँ पर जो हमारे डिपार्टमेंट में मैं वरिष्ठ के मार्गदर्शन के अनुसार मैं काम कर रहा था फिर भी आज सवेरे आके वो बोले अरुवाच शब्द वापर के गाली दिया और आ, कॉलर मेरा शर्ट वगैरह फाड़ दिया तो मैं उसके खिलाफ अभी तकरार करने पुलिस स्टेशन जा रहा हूँ क्या नाम है उसका प्रवीण गोसा उसका नाम है और बहुत से अधिकारी परिचित हैं उनके अपने जी उद्योग कारण का है कारण का तकरार होल्डिंग कार्ड में तो होल्डिंग कार्ड में तो काम चालू है अतिक्रमण विभाग आने सब आम्ही मागे आता चार ड्राईव्ह काढले होते त्यांचे कमीत कमी शंभर दीडशेच्या वरती होर्डिंग काढलेले मोठे होर्डिंग जे आहे ते आता काढायचं काम चालू आहे गेल्या आठ महिन्यापासून शहरातील अनधिकृत होर्डिंग संदर्भात मी नगरपालिकेला अर्ज दिला होता त्याचा पाठपुरावा करत होतो आणि परवाच्या दिवशी मटका चौक येथील जी भली मोठी एक होर्डिंग आहे जी अनधिकृतपणे त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून ती लावण्यात आली होती त्या संदर्भात त्यांनी कारवाई सुरू केली होती परंतु ती कारवाई अतिशय मोगम मोगम स्वरूपाची होती आणि त्यांनी निष्कासन केलं नव्हतं काल करणार होते पण कालसुद्धा त्यांनी केलं नाही मग त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज पालिकेत गेलो असता सचिन गायकवाड यांना विचारला असता सचिन गायकवाड यांनी उत्तरं दिली आणि त्या उडवडीच्या उत्तरानंतर त्यांनी थेट माझ्या अंगावरती धावून आले काय असेल ते शिवनसोबत बोला वगैरे माझ्या माझ्या अंगावरती हात त्यांनी उगारला आणि त्याचा मी प्रतिकार केला परंतु जे नगरपालिके नगरपालिकेच्या माध्यमातून आज काम बंद आंदोलन वगैरे हो असं सुरू आहे असं समजले परंतु त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सर्वात आधी सी सी टी व्ही फुटेज तपासावे आणि सिटी सी सिटी सी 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 टी व्ही फु फुटेज तपासून कोण चूक आहे कोणाची चूक आहे याचा आपल्याला प्रत्यय येऊन जाईल जर प्रशासन माझ्या विरोधात जर कारवाई करत असेल तर शासकीय कर्मचाऱ्यांचं शिस्त आणि पालन हे लागू आहे तर जे ऍडिशनल असतील किंवा मुख्याधिकारी असतील यांनी जर माझ्या विरुद्ध कारवाई करत असतील तर त्यांच्याही विरोधात कारवाई झाली पाहिजे ही माझी मागणी आहे एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर